मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपणा सर्वांसाठी आपल्या प्रश्न उत्तरे सिरीजमधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामध्ये मी तुम्ही विचारलेल्या कायदेशीर प्रश्नांची उत्तरे सोप्या भाषेमध्ये देण्याचा प्रयत्न करीत असतो. तुम्हाला देखील तुमच्या कायदेविषयक प्रश्नांची उत्तरे अशीच व्हिडिओच्या माध्यमातून घ्यावायची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून तुम्ही विचारू शकता. प्रश्न उत्तरे सिरीजच्या पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. पहिला प्रश्न आहे की दहा वर्षांपूर्वी मंजूर झालेला फेरफार रद्द करता येईल का? बघा, जसे की आपणा सर्वांना माहिती आहे आणि मी अनेक व्हिडिओमध्ये हे नेहमीच सांगत असतो की जर आपणास एखादा फेरफार आव्हानित करायचा असेल तर त्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल संहितेचे कलम दोनशे सत्तेचाळीस अन्वये एक आर टी एस अपील दाखल करावे लागते. आर टी एस अपील म्हणजे काय असते, आर टी एस अपिलाची प्रांत साहेब यांच्यासमोर सविस्तर प्रक्रिया कशी चालते याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. फेरफार विरुद्ध आर टी एस अपिलाच्या अधिक माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. परंतु तुम्हाला केवळ आर टी एस अपील कोर्टासमोर दाखल करणे पुरेसे ठरणार नाही, कारण तुम्हाला फेरफार रद्द करून घेण्यासाठी तब्बल दहा वर्षांचा विलंब झालेला आहे. मग तुम्हाला अगोदर हा झालेला विलंब माफ करून घ्यावा लागेल आणि त्यानंतरच मूळ अपिलाचे कामकाज चालवले जाते. महाराष्ट्र जमीन महसूल संहितेचे कलम दोनशे पन्नास अन्वये एखादा फेरफार आव्हानित करण्यासाठी जास्तीत जास्त साठ दिवसांचा कालावधी घालून दिलेला आहे आणि या कालावधीनंतर तुम्हाला फेरफार आव्हानित करायचा असेल तर एक विलंब माफी अर्ज देखील त्यासोबत दाखल करावा लागेल. विलंब माफी अर्जामध्ये तुम्हाला जो विलंब झालेला आहे तो का झालेला आहे आणि त्यासाठीचे कारण लिहिणे गरजेचे असते. तसेच त्या लिहिलेल्या कारणासाठी तुमच्याकडे काही कागदोपत्री पुरावे असतील तर ते देखील तुम्ही दाखल करणे आवश्यक असते. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की फेरफार आव्हानित करण्यास साठ दिवसांची कायद्याने मुदत आहे, तर एवढा दहा वर्षांचा विलंब माफ होईल का? तर बघा, किती दिवसांचा अथवा किती वर्षांचा विलंब माफ करावा याबाबत कोणत्याही कायद्यामध्ये काहीही तरतूद नमूद नाही. परंतु जे अधिकारी असा विलंब माफ करतात त्यांना डिस्क्रिशनरी पॉवर म्हणजेच एक विवेकाधिकार दिला गेला आहे. त्याच्या अधीन राहून कोणताही विलंब माफी अर्ज मंजूर अथवा नामंजूर केला जातो. सामान्यपणे विलंब माफी अर्ज मंजूर करताना झालेल्या विलंबाबाबतचे कारण तसेच त्या कारणासाठी दिलेले पुरावे तसेच झालेला उशीर यावर विशिष्ट भर दिला जात असतो. त्यामुळे तुम्हाला जो झालेला दहा वर्षांचा विलंब आहे तो विलंब माफ करून घेऊन तुम्हाला घ्यावा लागेल आणि त्यानंतरच तो फेरफार रद्द करण्याविषयीचे अपिलाचे कामकाज चालवले जाईल. पुढचा प्रश्न आहे की कोर्टात दावा प्रलंबित असताना प्रतिवादी वादी शिवीगाळ करत असेल, जीवे मारण्याची धमकी वगैरे देत असेल तर वादीने कोर्टात अर्ज द्यावा का पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी?
बघा, ही बाब आपण अनेक वेळा पाहत असतो की वादी कोर्टासमोर एखादा दावा दाखल करतो, मग जे प्रतिवादी असतात ते त्या वादीस येता जाता धमकावत असतात किंवा शिवीगाळ करत असतात. कारण जी मागणी वादी कोर्टामध्ये मागत असतो ती कोर्टाने मंजूर केली तर निश्चितच प्रतिवादीच्या ताब्यातून ती जमीन जाते किंवा प्रतिवादीस प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या काही ना काही तोटा होत असतो. त्यातही आणखीन भर म्हणजे वादीच्या दाव्यास तोड देण्यासाठी प्रतिवादीकडे काही मजबूत पुरावे किंवा साक्षीदार नसतात. अशा परिस्थितीमध्ये वादीने त्याचा दावा स्वतःहून काढून घ्यावा म्हणून प्रतिवादी वादीवर दबाव टाकण्याचे तंत्र विकसित करतो आणि त्यामधून वादीस धमकावणे, शिवीगाळ करणे, जीवे मारण्याची धमकी देणे, दावा काढून घ्यायला सांगणे असे प्रकार प्रतिवादीतर्फे घडवून आणले जातात. परंतु वादीने या प्रकारांना घाबरून जाणे गरजेचे नसते, कारण वादीस यासाठी कायद्यामध्ये नक्कीच तरतूद करून ठेवलेली आहे. बघा, कायद्यामध्ये दिवाणी स्वरूपाच्या वादासाठी दिवाणी न्यायालय आणि फौजदारी स्वरूपाच्या वादासाठी पोलीस स्टेशन आणि फौजदारी न्यायालय उपलब्ध करून दिलेले आहेत, जेणेकरून एखाद्या व्यक्तीच्या न्याय हक्कावर दुसऱ्या व्यक्तीने गदा नाही आणली पाहिजे. आणि मग वादीस समजा प्रतिवादी शिवीगाळ करत असेल, जीवे मारण्याची धमकी वगैरे देत असेल तर निश्चितच वादीने त्या प्रतिवादी विरुद्ध पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार देऊन एफ आय आर नोंदवली पाहिजे. जर पोलीस तुम्ही दिलेल्या तक्रारीला अदखलपात्र गुन्हा मानत असतील तर तुम्ही दिलेल्या तक्रारीची एक एन सी आर दाखल करून घेतली जाईल. दखलपात्र आणि अदखलपात्र दोन्ही प्रकारचे गुन्हे म्हणजे काय असते याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. दखलपात्र म्हणजेच कॉग्निझिबल आणि अदखलपात्र म्हणजेच नॉन कॉग्निझिबल गुन्ह्यांच्या बाबतीत जादा माहिती घेण्यासाठी तो व्हिडिओ नक्की पहा. जर तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली तर त्याच्या अनुषंगाने एफ आय आर होईल किंवा एन सी आर दाखल करून घेतली जाईल. दोन्ही परिस्थितीमध्ये तुम्ही एफ आय आर असेल किंवा एन सी आर असेल ते त्या दाव्यामध्ये दाखल करणे किंबहुना कोर्टाच्या लक्षात यावे म्हणून त्याबाबत कोर्टात सांगणे देखील अत्यंत आवश्यक असते. त्यामुळे तुम्ही कोणतीही फौजदारी तक्रार त्या प्रतिवादीच्या विरुद्ध द्या, तुम्ही त्याबाबत कोर्टास माहिती दिलीच पाहिजे. पुढचा प्रश्न आहे की दोन हजार दहा साली चुकीच्या पद्धतीने वाटपाचा फेरफार मंजूर झालेला आहे, आता वाटप रद्द करावे का फेरफार रद्द करावा? बघा, असे नेहमीच घडते आणि पाहण्यात देखील येते की एखादा सहहिस्सेदार अन्य सहहिस्सेदाराचे नाव लपवून ठेवून आपापसात वाटप करून घेत असतो आणि मग वाटप करताना स्वतःपेक्षा कमी जमीन किंवा हलक्या प्रतीची जमीन दुसऱ्या सहहिस्सेदाराला देत असतो आणि गावापासून दूर राहत असलेल्या सहहिस्सेदाराला याबाबत अंधारात ठेवून स्वतः मात्र चांगल्या प्रतीची आणि जास्तीची जमीन कसत असतो. मग ज्यावेळेस दुसऱ्या सहहिस्सेदाराला ही बाब समजते तोपर्यंत खूप जास्त उशीर झालेला असतो आणि मग हा प्रश्न उभा राहतो की वाटपाचा जुना फेरफार रद्द करावा का वाटपच रद्द करून घ्यावे. तर बघा, याच व्हिडिओमधील पहिल्या प्रश्नाचे जे उत्तर आपण पाहिले त्यामधून हे तर आपल्या लक्षात आले की दोन हजार दहा साली झालेल्या वाटपाचा फेरफार रद्द करण्यासाठी आपणास खूपच जास्त उशीर झालेला आहे.
आणि आता एवढा मोठा चौदा वर्षांचा उशीर माफ होणे अशक्यच आहे. त्याहीपेक्षा पुढे जाऊन माझे असेही म्हणणे आहे की जरी वाटपाचा फेरफार रद्द केला गेला तरी तो फेरफार रद्द होईल, परंतु चुकीच्या पद्धतीने झालेले वाटप रद्द होणार नाही. त्यामुळे माझे स्पष्ट मत असे आहे की वाटपाचा फेरफार रद्द करून घेण्यापेक्षा झालेले वाटपच रद्द करून घेतले पाहिजे. असे बेकायदेशीर वाटप रद्द करून घेण्यासाठी आपणास एक दिवाणी दावा दिवाणी कोर्टामध्ये दाखल करावा लागतो की ज्यामध्ये आपण पूर्वी झालेले वाटप तर रद्द करून मागतोच आणि दुसरी मागणी आपण ही करतो की सर्व सहहिस्सेदारांच्या मध्ये सरस निरस मनाने तसेच चतुसीमापूर्वक वाटप कोर्टातर्फे करून मिळावे. असा दावा दाखल केला की कोर्ट दोन्ही बाजूंच्या पक्षकारांचे म्हणणे, पुरावे, युक्तिवाद पाहून त्या दाव्याचा गुणावगुणांवर न्यायनिर्णय केला जातो आणि कोर्टातर्फे नवीन वाटप देखील सुचवले जाते. अनेकांना असाही प्रश्न असतो की दिवाणी दावा आणि आर टी एस अपील आपण एकाच वेळेस दाखल करू शकतो का, म्हणजेच दिवाणी कोर्टात आणि महसुली कोर्टात एकाच वेळेस आपण दाद मागू शकतो का? तर होय, आपण दिवाणी न्यायालयात आणि महसुली न्यायालयात एकाच वेळेस दाद मागू शकतो. त्यासाठी कोणत्याही कायद्यामध्ये कसलाही बार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या आणि निवडक प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.